Karjat panchayat समितीचे माजी सभापती राहुल विशे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत राहुल विशे यांच्या समर्थक कार्यकर्त्यांनी आणि मित्रपरिवाराने एक अनोखा उपक्रम हाती घेतलाय. परिसरातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक हित साध्य करण्याच्या हेतूने राहुल विशे यांच्यामार्फत इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना आयडियल स्टडी ॲपचे वाटप करण्यात आलंय. दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेची उत्तम तयारी करण्यासाठी या आयडियल स्टडी ॲपची मदत होणार आहे. इतकंच नव्हे तर दहावीनंतर पुढील शिक्षणासाठी आवश्यक मार्गदर्शन देखील या ॲपद्वारे मिळणार आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आपले शैक्षणिक हित साध्य करण्यासाठी या ॲपद्वारे मोलाची मदत होणार आहे. नुकताच राहुल विशे यांच्यामार्फत खांडस विभागातील इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना आपल्या मोबाईलमध्ये आयडियल स्टडी ॲपचे मोफत इन्स्टॉलेशन करून देण्यात आलंय. राहुल विशे यांचे कट्टर समर्थक प्रवीण चौधरी, गणेश शेळके, रुपेश शेळके, गुरुनाथ विशे, संकेत सावंत यांनी पुढाकार घेऊन खांडस विभागात प्रत्यक्ष जाऊन शाळेतील विद्यार्थ्यांना हे ॲप इन्स्टॉल करून दिलंय. यावेळी शिक्षक अमोल कामत, शिक्षिका वंदना कामत यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. राहुल विशे यांच्या वाढदिवसानिमित्ताने विविध सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवले जाणार आहेत. त्याचा शुभारंभ करण्यात आलाय. 27 जुलै रोजी राहुल विशे यांचा वाढदिवस साजरा केला जाणार आहे. परंतु त्यापूर्वीच विविध उपक्रम हाती घेऊन सामाजिक बांधिलकी जपण्याचा मानस असल्याचं प्रवीण चौधरी यांनी बोलून दाखवलंय.
तुमच्या माध्यमातून तुम्ही गावातील मुलांना.
Like, comment, share and subscribe.